वर्षा ऋतूतील एक प्रसन्न सकाळ. रात्रभर कोसळलेल्या पावसानंतर स्वच्छ शांत झालेली धरा. पहाटेच्या गारव्यात अलगद मिसळलेला पारिजातकाच्या फुलांचा मंद सुगंध. शुभ्र पांढऱ्या पण टपोऱ्या पारिजाताचा सडा पडलेला असतो आणि या सगळ्या विहंगम दृश्याला आकाशवाणीच्या प्रसारणाची साथ. वाऱ्याची शांत झुळूक आपल्यासोबत एका प्रसन्न शांत चित्त गायिकेच्या तानेची लकेर घेऊन येते. पद असतं अंगणी पारिजात फुलला आणि गायिका असतात जयमालाबाई शिलेदार.
जाला काय माझिया प्रीतीचा आला, अंगणी पारिजात फुलला, अंगणी पारिजात.
संगीत नाटक हाच ध्यास किंबहुना श्वास असलेल्या जयमालाबाई. पूर्वाश्रमीच्या प्रमिला जाधव. नारायणराव जाधव या नाटकवेड्या पित्याची तितकीच संगीत नाट्यप्रेमी अशी ही सुकन्या. संगीत नाटकावर मनापासून प्रेम असल्यामुळे अगदी दैवताप्रमाणे असणाऱ्या बालगंधर्वांची नाटकं प्रमिला अगदी लहानपणापासून भक्तिभावाने पाहत असे. संगीतकलेचा वारसा प्रमिलेला घरातून मिळाला होता, त्यामुळे आपसुकच बालगंधर्वांच्या गायनशैलीकडे ती लहानपणापासूनच आकृष्ट झाली होती. बालगंधर्व जसे गातात, जे काही गातात ते अगदी अभ्यासपूर्ण पद्धतीने ऐकून आत्मसात करावं हा छंदच प्रमिलेला जडला होता.
नाधरी मनी हा खरा तो प्रेमाना धरी लोभ मनी.
तो काळ स्त्रियांनी नाटकात कामं करण्याचा नव्हता, पण आदरणीय हिराबाई बडोदेकरांच्या प्रभावी गायनाने हळूहळू जनमानसात स्त्री गायिकांबद्दल आदर वाढत होता. आणि हाच धागा घेऊन स्त्रियांना संगीत शिक्षण आणि त्यातूनही नाट्यसंगीताचं शिक्षण मिळालं पाहिजे या नारायणराव जाधवांच्या क्रांतिकारी विचारातूनच प्रमिला वयाच्या अकराव्या वर्षीपासूनच बेळगाव मुक्कामी आपल्यापेक्षा दुप्पट वयाच्या स्त्रियांची संगीत शिक्षिका बनली आणि हे पद तिने अगदी शेवटपर्यंत भूषवलं.
दूते नसे हे मला सवतची भासे मला, सवतची भासे मला, सवतची भासे मला, सवतची भासे मला, सवता.
याच काळात गोविंदराव टेंब्यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये प्रमिलेचं गाणं ऐकून तिला वेषांतर नाटकातील राजकन्या सुनंदा या भूमिकेसाठी विचारलं आणि प्रमिलेचं संगीत रंगभूमीवर पदार्पण झालं. पुढे राजाराम संगीत मंडळीच्या गंगारामपंत लोंढ्यांनी उत्तम गाणाऱ्या या मुलीला घेऊन संगीत शारदा केलं पाहिजे असं ठरवून टाकलं आणि प्रमिलेच्या वाट्याला शारदा आली. गणपतराव बोडसांसारख्या शिस्तप्रिय दिग्दर्शकाची तालीम तिला लाभली. किर्लोस्कर नाटक कंपनीच्या शिस्ती बरहुकूम शारदेची भूमिका आणि गाणी घोटवून घेतली गेली. प्रमिलेची शारदा अतिशय गाजली. पुढे त्या काळातल्या प्रख्यात गायक नटांसोबत काम करण्याची संधीही तिला मिळाली.
अठराशे बेचाळीसमध्ये सांगलीत विष्णुदास भाव्यांनी सीता स्वयंवर सादर करून मराठी रंगभूमीची मुहूर्तमेढ रोवली होती. त्यामुळे एकोणीसशे बेचाळीस हे वर्ष मराठी रंगभूमीचं शतसंवत्सरिक वर्ष म्हणून दिमाखात साजरं करायचं ठरलं. विविध कंपन्यांमधली मातब्बर नटमंडळी एकत्र आली आणि देवल मास्तरांचं संगीत शारदा करायचं ठरलं. शारदेच्या भूमिकेत होती प्रमिला आणि इंदिरा काकूंच्या भूमिकेत होते साक्षात नटसम्राट बालगंधर्व. प्रमिलेच्या भूमिकेचं बालगंधर्वांनी भरभरून कौतुक केलं आणि पुढे अनेक नाटकांची तयारीही करवून घेतली. पुढे स्वयंवरच्या एका प्रयोगात बालगंधर्वांचा आवाज अचानक बसला. खेळ थांबता कामा नये म्हणून बालगंधर्वांच्याच सांगण्यावरून ताबडतोब प्रमिलेला पाचारण करण्यात आलं आणि रुक्मिणी उभी राहिली.
बालगंधर्वांच्या गायकीची मोहिनी त्या काळात संपूर्ण महाराष्ट्रावर पसरली होती.
प्रमिलेलाही त्यांच्या गायकीचं विशेष आकर्षण वाटत होतं. शब्दांची फेक, स्वरांचे लगाव, स्पष्ट, शुद्ध आणि मोकळा आकार, आकर्षक अवरोही तान, बालगंधर्वांचे हे सगळे गुण जपले गेले पाहिजेत, अंगी बाणवले पाहिजेत, हेच ध्येय मनाशी बाळगून प्रमिलेची वाटचाल चालू असताना डॉक्टर भालेरावांच्या नाट्य महोत्सवामध्ये तिची भेट जयराम शिलेदारांशी झाली. शालीन कुलीन सौंदर्य, प्रसन्न हास्य, शुद्ध आणि प्रगल्भ गाणं या प्रमिलेच्या गुणांची तितक्याच तडफदार अशा आवाजाच्या उमद्या गायकीच्या आणि गंधर्व भक्तीमध्ये रमवून गेलेल्या जयरामांना भुरळ पडली आणि प्रमिलेची जयमाला जयराम शिलेदार झाली.
आ अरे वेड्या मना तळमळसे, अरे वेड्या मना तळमळसे, उगीच का असा हळहळसे, उगीच का असा हळहळसे, प्रथम फसलेसे मना तळमळसे, अरे वेड्या मना तळमळसे, अरे वेड्या मना तळमळसे, मना तळमळसे, मना तळमळसे. ऐन सुखाच्या समजी भीती, ऐन सुखाच्या समजी भीती, ऐन सुखाच्या समजी भीती, धरुनी कसे बसलेसे भीती, धरुनी कसे बसलेसे, प्रथम फसलेसे मना तळमळसे.
जयराम आणि जयमाला शिलेदार यांचे हे नाट्यानुबंध जुळण्याआधी एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मराठी रंगभूमी पुणे या संस्थेची त्यांनी स्थापना केली. काळ थोडा कठीण होता. महाराष्ट्रात नाटक कंपन्यांची वानवा नव्हती, पण मूकपट आणि मग बोलपटांचं आगमन होत होतं. हळूहळू संगीत नाटक मागं पडतंय की काय असं वाटत असतानाच मराठी रंगभूमी पुणे या संस्थेनी पुन्हा जोमानी प्रयोग सुरू करून संगीत नाटकाला जणू संजीवनीच दिली. सुरुवातीला सौभद्र, स्वयंवर, मानापमान, संशयकल्लोळ अशी पारंपरिक नाटकं तर केलीच, पण शाकुंतल, रामराज्य वियोग, द्रौपदी अशी कित्येक दिवस रंगभूमीवर न आलेली नाटकंही अशा काही श्रद्धेने केली की जणू संगीत नाटकांनी कात टाकली असावी आणि मराठी रंगभूमीच्या प्रयत्नांनी तिला पुन्हा गतवैभव प्राप्त व्हावं.
अमुच्या कुळीचे गंधर्व दैवत अशा श्रद्धेनी आदरानी गंधर्वांची परंपरा जपण्याचं आणि पुढे नेण्याचं जणू व्रतच शिलेदार दाम्पत्यानी घेतलं. केवळ पौराणिक किंवा पारंपरिकच नव्हे तर मुंबईची माणसं, एखाद्याचं नशीब, मला निवडून द्या, गा भैरवी गा, प्रतिष्ठित भामटे, बाजीराव मस्तानी अशी वेगवेगळ्या विषयांची, वेगळ्या ढंगांची ही नाटकं यशस्वी करून दाखवली. वेगवेगळ्या शहरांमध्ये मुक्कामी दौरे करून केवळ नाट्यप्रयोगच नव्हे तर नाट्यसंगीताच्या स्वतंत्र मैफिली कराव्या, नाट्यसंगीताचं शिक्षण देऊन नव्या पिढीला आपल्या परंपरेकडे आकृष्ट करावं हे जणू जयमालाबाईंचं नवं ध्येयच बनलं होतं. शिलेदारांच्या पुढच्या पिढीला हे बाळकडू अगदी सुरुवातीपासून न मिळतं तरच नवल. कीर्ती, लता आणि सुरेश यांनी शिलेदारांच्या नावलौकिकाला साजेसं तीन शिलेदारांचं सौभद्र साकारलं आणि मराठी रंगभूमीचं दुसरं पर्वच जणू सुरू झालं. त्यात मुलांकडून कामं बसवून घेणं, त्यांचा कपडेपट सांभाळणं ही सगळी कामं खुद्द जयमालाबाईंनी अगदी कौतुकानं पार पाडली.
व्रतस्थ वृत्ती, जुन्याची कास न सोडता नव्याचा ध्यास धरणं हे मराठी रंगभूमीचे गुण नव्या पिढीनंही जपले. कीर्ती, लता यांनी मराठी रंगभूमीच्या वैभवात भरच घातली. तत्कालीन समीक्षक, विचारवंत, लेखक आणि अर्थात मायबाप रसिकांनीही या नव्या पिढीचं खूप कौतुक केलं. जयमालाबाईंचा संसार हा अशा रीतीने फक्त त्यांचा न राहता नाट्य संसार झाला होता. पण त्यांनी संसाराचं नाटक कधी होऊ दिलं नाही. कितीही संकटं आली तरी सतत हसतमुखाने त्या संकटांना सामोरं जाणं हा जयमालाबाईंचा सगळ्यात मोठा गुणविशेष होता. व्यावसायिक गणितं, व्यवहार, आर्थिक, मानसिक, शारीरिक चिंता या सगळ्यावर त्या हसतमुखानी आणि स्वामी नामाच्या सहाय्याने नेहमीच मात करत आल्या. म्हणून तर हृदयावरच्या अतिशय गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेनंतरही पुन्हा स्वर लावण्यापासून अभ्यास सुरू करणाऱ्या जयमालाबाई आम्हाला परमवंदनीय वाटतात.
मना भासे निशेची मना भासे निशेची भूल मना.
हे प्रेमाचे देणे सूर आपुले जुळून येता, गंधित झाले चांदणे.
दोन मनांचे मिलन होता, षड्ज पंचम झंकारणे.
हे प्रेमाचे देणे, हे प्रेमाचे देणे, हे प्रेमाचे देणे, हे प्रेमाचे देणे.
जयराम शिलेदारांच्या देहावसानानंतरही त्या खंबीरपणे मराठी रंगभूमी पुणे या त्यांच्या संस्थेचं कार्य करत राहिल्या. गंधर्वभूषण जयराम शिलेदार संगीत नाट्यसेवा ट्रस्टची स्थापना करून त्यामार्फत नव्या पिढीला पुन्हा संगीत नाटकांकडे आणण्यासाठी आणि संगीत नाटकांचा हा अमूल्य ठेवा नव्या पिढीकडे सुपूर्द करण्याच्या हेतूने नवनवे उपक्रम करत राहिल्या. जुन्या संगीत नाटकांचे प्रयोग नव्या पद्धतीने करणं, नवीन कलाकारांना प्रोत्साहन देणं, त्यासाठी संगीत नाट्य प्रशिक्षण शिबिरं घेणं, हे सगळं काही त्या वयाच्या पंचाहत्तरीतही उत्साहाने करत होत्या.
या सगळ्या प्रवासात त्यांना रसिकांची भरभरून दाद मिळत गेली.
गमते सदा गमते सदा मदना द्वारका.
मास्टर कृष्णराव, गानतपस्विनी मोगुबाई कुर्डीकर, गोविंदराव टेंबे यांच्यासारख्या मातब्बर गुरुजनांकडून मिळालेलं मार्गदर्शन हा त्यांच्या आयुष्यातला विशेष भाग्ययोग होता. अनेकविध संस्थांनी त्यांना गौरवांकित केलं. शासन दरबारीही खूप मोठा आदर त्यांना प्राप्त झाला. त्यांना प्राप्त झालेल्या पुरस्कारांची यादी खूप मोठी आहे. या सर्व मानसन्मानांचा कळसाध्याय गाठला गेला तो संगीत नाटक अकादमीनी भारताच्या तत्कालीन राष्ट्रपतींच्या हस्ते केलेला सन्मान आणि दोन हजार तेरामध्ये प्राप्त झालेला पद्मश्री पुरस्कार यांनी.
श्रीमती जयमाला जयराम शिलेदार, रंगमंच.
जयमालाबाईंच्या गाण्यातली ही जी आर्तता आहे, आर्जव आहे, स्वर अन स्वर त्यातला कण अन कण हा भक्तिरसाने भारलेला आहे, भरलेला आहे. या सगळ्याच्या मागे त्यांची निष्ठा, त्यांची भक्ती, त्यांचं समर्पण आणि परमेश्वराची त्यांच्यावर असलेली कृपा. जे काय होईल आणि जे काय होतंय ते सगळं स्वामी घडवतायत, स्वामी करतायत, ही प्रत्येक क्षणी त्यांची धारणा होती. घरून मिळालेले संस्कार असतील किंवा त्यांचा स्वतःचा जो स्थायी भाव होता, म्हणजे त्यांची झालेली जडणघडण आणि त्यांचा स्वभाव हा क्षणोक्षणी आणि श्वासाश्वासागणिक परमेश्वराला मानणारा होता. इतके आयुष्यामध्ये चढ उतार आले, कित्येक हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. परीक्षा पाहणारे जे आयुष्यातले क्षण होते हे थोडे नव्हते, खूप होते. कधी त्याचा उल्लेख केला नाही, कधी त्याचं भांडवल केलं नाही आणि कधी त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कमी झालं नाही, त्यांच्याकडची प्रसन्नता कमी झाली नाही. आणि ह्या सगळ्याच्या मागे एकमेव कारण म्हणजे त्यांची स्वामींवर असलेली निष्ठा, संपूर्ण शरणागती.
सगळ्यात खास पुरस्कार म्हणजे साक्षात बालगंधर्वांच्या हातून मिळालेली गणपतीची मूर्ती. हा गणपती बाप्पा पुढे त्यांची पावलोपावली पाठराखण करत राहिला. किती किती चढ उतार येऊन गेले. विविध अनुभवांनी आयुष्य समृद्ध झालं. यशानं त्या कधी हुरळून गेल्या नाहीत आणि अपयशानं खचून थांबल्या नाहीत.
जयमालाबाईंचं आयुष्य म्हणजे समृद्ध परंपरेने नटलेल्या संगीत रंगमंचाचा दिमाखदार मखमली पडदाच आहे. या पडद्याला त्यांनीच निभावलेल्या अनेकविध भूमिकांची नक्षीदार झालर आहे. या पडद्याच्या आत अनेक सुखदुःखांच्या अनेक नाट्यमय प्रसंगांची संहिता आहे. पडद्याच्या बाहेरच्या बाजूला बसून आपण फक्त त्याचं वैभवशाली रूप पाहतो आणि बाईंच्या निखळ निरागस हास्याने मिळणारी ऊर्जा आपल्या मनात साठवतो. हे सदाफुलीसारखं हास्य लौकिक अर्थाने आठ ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी लोप पावलं खरं, पण चैतन्य रूपानं आजही त्यांच्या प्रत्येक पदात, प्रत्येक स्वरात जाणवतं. निकोप, निर्मळ, पण तरीही भल्या भल्यांना न गवसणारा असा दिव्य षड्ज त्यांना लाभला होता. आजही तो षड्ज दीपस्तंभासारखा आम्हा शिष्यांना आयुष्यभरासाठी मार्गदर्शक ठरतो आहे. ज्यांचा अवघाची संसार सुरांचा झाला होता त्या परम आदरणीय जयमालाबाई शिलेदार,
अर्थात आम्हा सर्वांच्या लाडक्या नानी,
त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सूरमहती फाउंडेशनचा मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा.